नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया देशातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार दिलासा, पेन्शनबाबत समोर आली आनंदाची बातमी. बघूया सविस्तर काय बदल होणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शनबाबत एक महत्त्वाचा बदल होण्याची शक्यता आहे. अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या स्कोवा बैठकीत वित्त विभागाने आठव्या वेतन आयोगाच्या अटींमध्ये कम्प्युटेड पेन्शनचा कालावधी कमी करण्याचा मुद्दा समाविष्ट करण्याचा प्रस्ताव मांडला होता. यामुळे भविष्यात कर्मचाऱ्यांना पंधरा वर्षाच्या ऐवजी बारा वर्षात पेन्शनचे पूर्ण हक्क सुरू होऊ शकतात. पेन्शन धोरणात मोठा बदल. सध्याची व्यवस्था अशी आहे की ज्यांनी निवृत्तीनंतर पेन्शनचा एक रकमी भाग एकत्र घेतला आहे त्यांना कम्प्युटेड पेन्शन मिळते. यामध्ये कर्मचाऱ्यांचे मासिक पेन्शन सुरुवातीला कमी दिले जाते आणि पंधरा वर्षाच्या कालावधीनंतर ते पूर्ण पेन्शनवर परत येतात. परंतु कर्मचारी संघटना आणि निवृत्ती कर्मचाऱ्यांनी या कालावधीमध्ये कपात कमी करण्याची मागणी अनेक वर्षे केली आहे. त्यांचा दावा आहे की सध्याचा पंधरा वर्षाचा कालावधी आजच्या आर्थिक परिस्थितीमध्ये न्याय नाही आणि तो बारा वर्षापर्यंत कमी केला पाहिजे. या मागणीचे समर्थन करत अनेक राज्य सरकारांनी आणि वेतन आयोगांनी आधीच बारा वर्षे कालावधी शिफारस केला आहे. कर्मचारी संघटना म्हणतात की सध्याचा कमी होत असलेल्या व्याजदराच्या पार्श्वभूमीवर पंधरा वर्षाची वाट पाहणे कर्मचाऱ्यांसाठी आर्थिक दृष्टिकोनातून आव्हानात्मक आहे. त्यामुळे केंद्र सरकारने देखील या बदलाचा विचार करावा अशी त्यांची अपेक्षा आहे. काय फायदा होणार? कम्प्युटेड पेन्शनमुळे कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनचा एक मोठा भाग एका वेळेस मिळतो, परंतु त्यासाठी सुरुवातीच्या काही वर्षात त्यांचे मासिक पेन्शन कमी दिले जाते. जर हा कालावधी बारा वर्षापर्यंत केला गेला तर कर्मचाऱ्यांना लवकरच पूर्ण पेन्शनचा लाभ मिळेल आणि आर्थिकदृष्ट्या त्यांना अधिक मदत होईल. सध्या आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा बाकी असून त्यानुसार पुढील निर्णय होईल. मात्र स्कोवाच्या चौतीसव्या बैठकीत या विषयावर चर्चा झाल्याने कर्मचारी वर्गात उत्साह आहे आणि या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतरच्या जीवनात आर्थिक स्थैर्य वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.